नमस्कार, मी श्रद्धा टपाल. टिटवाळा न्यूजमध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
श्री समीर मसिलकर यांचे श्री कृपा ज्वेलर्स, मांडा टिटवाळ्यातील सन 1990 पासूनची सर्वात जुनी व एक विश्वसनीय महाराष्ट्रीयन पेढी. 916चे तयार तसेच ऑर्डर प्रमाणे दागिने बनवून मिळतील. तसेच सोने तारण कर्जातून मुक्त होण्याची सुवर्ण संधी. बँकेत गहाण ठेवलेले सोने सोडवून विकणे असल्यास त्वरित पैशांची मदत करू व योग्य भावाने खरेदी करू. तसेच सर्व प्रकारचे राशीचे खडे देव घडवून मिळतील. एक वेळ अवश्य भेट द्या. पत्ता: शॉप नंबर 7, आशिष अपार्टमेंट, गणपती मंदिर रोड, मांडा टिटवाळा पूर्व. संपर्क समीर मसिलकर, 9820872632 किंवा 9702312951 1.
टिटवाळा पश्चिमेतील 85 जोते व 2 खोल्या भुईसपाट. कल्याण डोंबिवली महापालिकेच्या आयुक्त डॉक्टर इंदुराणी जाखड यांच्या आदेशानुसार व अनधिकृत बांधकाम विभागाचे उपायुक्त अवधूत तावडे व परिमंडळ 1 उपायुक्त प्रसाद बोरकर यांच्या निर्देशानुसार अप्रभागाचे सहाय्यक आयुक्त संदीप रोकडे यांनी एक प्रभाग क्षेत्राअंतर्गत येणाऱ्या मांडा पश्चिमेतील 90 फीट बाह्यवळण रिंग रूट रस्त्यालगत बांधण्यात आलेले अनधिकृत 2 रूम व तब्बल 85 ज्योत्यांवर निष्कासनाची कारवाई करण्यात आली. सदरची कारवाई एक JCB, अनधिकृत बांधकाम विभागाचे कर्मचारी व महानगरपालिकेचे 4 पोलीस अंमलदार यांच्यामार्फत करण्यात आली. तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.